पुण्यातील वनराईनं संपन्न असलेल्या टेकड्या असुरक्षित असल्याचं आता पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. गेल्या काही दिवसात या टेकड्यांवरती लूटमारीच्या घटना सातत्यानं वाढतायत, त्यामुळे पुणेकर धास्तावलेत. टेकड्या गुन्ह्यांचं केंद्र का बनतायत, पाहूया.
पुण्यातल्या टेकड्यांवर जाताय सावधान! टेकड्यांवर लुटमारीची टोळी सक्रिय. मारहाण करत मौल्यवान वस्तू लुटण्याचं सत्र. पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेजच्या मागच्या बाजूला असलेल्या हनुमान टेकडीवर धक्कादायक प्रकार घडलाय. हनुमान टेकडीवर एका तरुणीला कोयत्याचा धाक दाखवत तिच्या गळ्यातली सोन साखळी हिसकावण्यात आली. पुण्यातल्या अनेक टेकड्या अशाच गुन्हेगारांचा अड्डा बनलीय, कारण टेकडी परिसरात लूटमार, दरोडा, विनयभंग, बलात्कार यासारखे गंभीर गुन्हे घडतात. अलीकडच्या काळात अशाच स्वरूपाच्या आणखी 3 घटना उघडकीस आल्यात.
मुलं मुली येत असतात, गाड्या मिड्या, इकडं रोड पण झाला आता हे, त्यामुळे सुरक्षिततेचं आपल्याला हे भान असायला हवं सर. म्हणजे सिक्युरिटी गार्ड पण असायला हवं, मला असं वाटतं सर.
का इथं आणखी?
आवश्यक आहे ना इकडे सिक्युरिटी.
कारण रात्रीच्या वेळी लाईट नाही, संध्याकाळी थोडासा.
आणि वरती पण लय म्हणजे नाही का पोरं बसलेले असतात पीत बीत रात्रीचं.
हा का?
हा, सिक्युरिटी काहीच नाही इकडं.
बर बर.
हनुमान टेकडीवरच्या लुटमारीचे गुन्हे डेक्कन पोलिसांनी उघडकीस आणलेत. नागरिकांना त्रास देणाऱ्या आरोपींना अटक करण्यात आली आहे.
स्थल आहे त्या ठिकाणी मनपाचे बरोबर मिळून त्या ठिकाणी CCTV कॅमेरे लावणे, त्या ठिकाणी जे लाईट आहे त्याची व्यवस्था करणे, त्याचबरोबर आमची टीम कंटिन्युअस त्या ठिकाणी पेट्रोलिंगसाठी असते. हे आम्ही ऑलरेडी पेट्रोलिंग त्या ठिकाणी सुरू केलेली आहे, म्हणूनच ही गुन्हा जे आहे आपल्याकडे उघड आणलेला आहे.
पुण्यातल्या हनुमान टेकडीसह वेताळ टेकडी, बाणेर पाषाणचा डोंगर, तळजाई वनविहार ही ठिकाणं पुणेकरांची आकर्षण आहेत. मॉर्निंग वॉक असो वा इव्हनिंग वॉक किंवा निसर्गाच्या सहवासातील एकांत अनुभवण्यासाठी तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक या टेकड्यांवर जातात. मात्र त्यांच्यासाठी आता या टेकड्या धोकादायक बनल्यात.
शहरातील टेकड्या ह्या गुंड बदमाशांचा अड्डा बनल्याचं ठिकठिकाणी पडलेल्या दारूच्या बाटल्यांवरून लक्षात येतं. एखादी घटना घडली की उपाययोजना राबवण्यात येतात, मात्र त्या उपाययोजना तात्पुरत्या स्वरूपाच्या किंवा तोकड्या स्वरूपाच्या म्हणाव्या लागतील, नसता तशा घटना पुन्हा पुन्हा घडल्या नसत्या. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडबोरसह अरुण मेहत्रे, zee 24 taas, Hanuman Tekdi, Pune.